पिकाला मल्चिंग केल्यामुळे होणारे फायदे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पिकाला मल्चिंग केल्यामुळे होणाऱ्या फायदे याबद्दल चर्चा करणार आहोत. मल्चिंग म्हणजे जमिनीच्या वरच्या स्तरावर गंज, कापलेले चारे किंवा प्लास्टिक सारखे पदार्थ ठेवणे. यामुळे पिकांची वाढ आणि उत्पादन वाढण्यासाठी किती महत्त्वाचे आहे ते आपण पाहूया. किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मल्चिंग म्हणजे काय? मल्चिंग म्हणजे आपल्या पिकाच्या मुळांभोवती किंवा जमिनीच्या वरच्या स्तरावर विविध प्रकारचे पदार्थ ठेवणे. हे पदार्थ नैसर्गिक किंवा कृत्रिम असू शकतात. नैसर्गिक मल्चिंग मध्ये गवत, शेंगदाणे किंवा काडे समाविष्ट असतात, तर कृत्रिम मल्चिंगमध्ये प्लास्टिक किंवा कागद वापरले जातात. मल्चिंगचे फायदे. ओलावा टिकवणे. मल्चिंगमुळे जमिनीतल्या ओलाव्यात स्थिरता राहते, ज्यामुळे पिकांना आवश्यक पाण्याची उपलब्धता वाढते. पाऊस किंवा पाण्याचा झरा नंतरही पिके ओलसर राहतात. तण नियंत्रण. मल्चिंग तणांच्या वाढीस प्रतिबंध करते. तणांमुळे पिकांना पोषण मिळवण्यास अडथळा येतो, त्यामुळे मल्चिंगने तणांचे प्रमाण कमी होते. जमिनीचे तापमान नियंत्रित करणे. मल्चिंगमुळे जमिनीचे तापमान समशीतोष्ण राहते. गरम हवामानात मल्चिंग जमिनीला थंड ठेवते आणि थंड हवामानात जमीन तापमान वाढवते. मुळांच्या संरक्षणासाठी मल्चिंग मुळांना सूर्यप्रकाशाच्या थेट संपर्कात येण्यापासून वाचवते, ज्यामुळे मुळांचे नुकसान कमी होते. पोषण सुधारणा. जैविक मल्च पिकांना हवेच्या घटकांचा समावेश करून त्यांच्या पोषणात सुधारणा करते. या प्रक्रियेमुळे जमिनीतील सूक्ष्मजीवांचे प्रमाण वाढते. मल्चिंगचे प्रकार. नैसर्गिक मल्चिंग: गवत, पानांचा कचरा आणि गुळांच्या साखरेचे थेंब यांचा वापर करावा. कृत्रिम मल्चिंग: प्लास्टिक, कागद किंवा बायोडिग्रेडेबल मल्चिंग वापरून जमिनीचे संरक्षण करणे.
मल्चिंग कसे करावे? योग्य पदार्थाची निवड. पिकाच्या प्रकारानुसार योग्य मल्चिंगची सामुग्री निवडून घ्यावी. पाण्याचे व्यवस्थापन. मल्चिंग नंतर योग्य पाण्याचे व्यवस्थापन करा. पाण्याची पूर्तता होत राहिल्यास मल्चिंगचे फायदे वाढतात. मल्चिंगची जाडी 2 ते 4 इंच जाडीचा मल्च वापरल्याने हे पिकासाठी चांगले उपयुक्त ठरते. मल्चिंग हे एक अत्यंत प्रभावी उपाय आहे जे पिकाच्या उत्पादनात सुधारणा करण्यास मदत करते. मल्चिंगमुळे पिकांना वाढीच्या अनेक फायद्याचा लाभ मिळतो. त्यामुळे आपल्या शेतीत मल्चिंगचा वापर करून तुम्ही शेती उत्पादन वाढवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.